आणि आता थेट जाऊयात, भाजपचे नेते Nitesh Rane बोलतायत.
सर, अभिजित पानसरे काल आले होते. त्यामुळे मनसे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सेपरेट लढत आहे, जरी ती आपली महायुती असली तरी.
बघा, प्रत्येक उमेदवाराला ज्याला ज्याला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्याला आपला प्रचार करण्याचा अधिकार आहे. शेवटी महायुती म्हणून वरिष्ठ पातळीवर जो निर्णय घेतला गेला आहे त्याप्रमाणे आम्ही निरंजन डावखरेजींसाठी काल नियोजनाची बैठक घेतली होती. म्हणून ज्याला पण वाटतं की त्यांना पदवीधर कोकण पदवीधरमध्ये उभं राहायचं आहे आणि निवडून यायचं आहे, त्यांनी येऊन प्रचार करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे.
तरी ते बोलले की महायुतीत जो निर्णय होईल तो फायनल ठरेल.
नक्की, म्हणून बोलतो ना, शेवटी इच्छा व्यक्त करणं चुकीचं नाही. प्रत्येकाला इच्छा असते निवडणूक लढवायची. फक्त आम्ही जेव्हा एका महायुतीमध्ये आहोत, हा आमच्याबरोबर मनसेना आहे, आम्ही सगळे एकत्र एक ताकदीने लोकसभेची निवडणूक लढलेलो आहे. तर मला विश्वास आहे हे सगळे आमचे वरिष्ठ मंडळी बसून योग्य तो निर्णय ह्या सीटांबद्दल घेतील.
काल अ, संध्याकाळपासून एक्झिट पोल सुरू झाले आणि त्यामध्ये भाजप अ, म्हणजे अ, इंडिया आघाडी युतीचा जो कौल आहे तो वाढलेला पाहायला मिळतो, तर इंडिया आघाडी कुठेतरी कमी झालेली दिसते कौलमध्ये. आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग रत्नागिरी जागांमध्ये Narayan Rane यांचंच वर्चस्व असेल असं देखील पाहायला मिळतं. कसं पाहता?
पण ह्याच्यासाठी तुम्हाला एक्झिट पोलची गरजच नाही ना. राणेंच्या एक्झिट पोल पहिलेच सांगून टाकलेलं आम्ही. आम्ही ज्या दिवशी मतदान झालं त्याच दिवशी तुम्हाला सांगतोय की सिंधुदुर्ग रत्नागिरीची भाकरी परतलेली आहे. vinayak Raut नावाची भाकरी पूर्ण पद्धतीने दहा वर्ष करपलेली आहे. काही त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी केलेलं नाही आणि ह्या जनते ह्या मतदारसंघाच्या जनतेने सन्मान्य राणे साहेबांना ह्या मतदारसंघाचा कोकणाचा विकास करण्यासाठी आशीर्वाद दिलेला आहे. फक्त औपचारिक बाकी आहे बाकी आहे की चार तारखेला त्यांचं नाव जाहीर व्हावं. त्या दृष्टिकोनातून आमची तयारी, विजयाची तयारी पूर्ण पद्धतीने सुरू झालेली आहे.
कालच्या भाषणामध्ये Nitesh Rane असं म्हणाले की, म्हणजे आपण असं म्हणाला की हा जो जल्लोष असेल तो अगदी संपूर्ण हादरवून टाकणारा असेल. कशा पद्धतीचं हे वक्तव्य?
तर त्यासाठी तुम्ही चार जूनची वाट पहा. काही सरप्राईज पॅकेजेस आहेत तुमच्यासाठी. दिवसभर तुमच्या बातम्या चालतील अशा पद्धतीचे व्हिज्युअल तुम्हाला निश्चित पद्धतीने भेटतील. म्हणून मला माझा पेपर अगोदर फोडायचा नाही आहे. परीक्षेला बसा आणि तुम्हाला कळेल, तुम्ही नाराज होणार नाहीत पत्रकार म्हणून, एवढी काळजी आम्ही आमच्या मिरवणुकीमध्ये निश्चित.
Nitesh Rane पत्रकारांशी बोलतायत आणि Narayan Rane यांच्या विजयाचा दावा त्यांनी केलाय.